हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी दे एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद आणि उपस्थित सरकारी बंद घडले आज खरं म्हणजे खरं म्हणजे गेले काही दिवस एकंदर पावसाची स्थिती उडी त्याच्यानंतर मला असं वाटलं विशेष सुरेंदिंदा होईल आम्ही जी शिवचा काही भाग या ठिकाणी जावं आणि दुष्काळाला नोंद द्यावं लागेल अशी स्थिती दिसते त्याची आत्ताच नोंद घ्यावी राज्य सरकारला जागे करावं आणि दुष्काळग्रस्त लोकांना त्यांच्या पशुधनाला पिण्याच्या पाण्याला जे काही सारा पाणी लागेल त्यासंबंधी जेवढी व्यवस्था करता येईल तेवढी तातडीच्या करायला सरकारला भाग करावं त्या हेतूचा खरी म्हणायचं मिळाले या ठिकाणी यावं મહારાષ્ટ્ર એક વૈશિષ્ટો તો પાઉસ હો અપેક્ષા અહી ચાલા પાઉસ હોય પણ આત્તા જે પાટી ફૂચત નહીં અને પ્રશ્ન સોળાયો મહત્વ ફટત્વ એ ફાર દિવસ ફિલ્લી વ્યવસાય યોજના કામ કઈ ફર કે કૌશલતા त्याच्यात काही दुरुस्ती केली पाहिजे त्यासाठी राज्य सरकारने गुंतवणूक केली पाहिजे आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं काम गुंतवणीच्या संदर्भात आहे त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे खरं म्हणजे तर त्याची मान्यता माझ्या सही न झाली त्याचं भूमीपूजनसुद्धा माझ्या उपस्थितीत झालं पण आपल्याला जे हवे आहे त्याची हृतता आज होत नाही आणि म्हणून या ठिकाणी जी निवेदन आली त्याची बहुतेक निवेदन गुंजनेचा कालवा कशा पद्धतीचा असावा आणि जेणेकरून इतर दुष्काळाचा प्रश्न कसा कायम या यासंबंधीची ती सगळी निवेदन आहेत आणि म्हणून मी एवढं सांगेन आमदार वाटीचे नेते या सगळ्यांना घेऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राज्याच्या पालवंड आणि मंत्र्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या उपस्थितीमध्ये एक संयुक्त बैठक घ्यायला लागतो ती सुनायला असेल कदाचित झुंबवायला असेल जिथं मुख्यमंत्री बोलत असतील त्या ठिकाणी मी जायला तयार आहोत आणि एकदा हे जे गुंधवणीचं वागणं आहे त्याचा स्वच्छ व्यवस्था करायचा हा विचार सगळ्यांच्या सा मनामध्ये आहे त्याला तुम्हाला लोकांचं सहकार द्यावं एक दोष सांगतो की ज्यावेळेस असे फाटे फाऊन सुरू करतो आणि त्याला विलंग लागतो त्यावेळेस त्याला फाटेफास होतं कोणी म्हणतं इकडून घ्या कोणी म्हणता तिकडून घ्या બંધી અધિકાંતેતા ફાયદા હોત અે અી યોજના સંબંધી આગ્રહ ત્યાંિકાણી ધરાવ અને તે રાજ્ય સરકારના ભાગ પાડ્યા છે કામ આ સીન કરો એવો ઉલ્લેખ એ किंवा सगळ्यांशी आभारी बांधायची होते तर काही निवडणूक झाली त्या निवडणुकीतून त्यांनी उत्तम प्रकारचं लक्ष दिलं आणि फुलंदा मोठ्या मताची आघाडी द्यायला यशस्वी झालं चांगलं काम त्या ठिकाणी केलं आज खरं उन्हाळ्यात तर ज्यांना निवडून दिलं त्यांची इच्छा यायची इच्छा होती पण आजच त्यांना काम परदेशामध्ये जावं लागलं आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांचे सेरजी इंग्लंडमध्ये शिकतात त्यांचं शिक्षण पूर्ण झालं आणि आज फर्जीदान समारंभ आहे त्यामुळे आपल्या मुलाच्या फर्जीदान समारंभाला आणि मुलीच्या फर्जीदान समारंभाला हजर राहावं असं मीच त्यांना सुचवलं आणि त्यामुळे त्यांची इच्छा यायची इच्छा असताना सुद्धा सुशिया तरी असे काही येऊ शकलं नाही पण आत्ता सांगितलं याच्या त्याच्या सुद्धा त्यांची सत्ता इतर झालेली दिसते वेळ चालल्याच्या नंतर त्या नक्की यायची त्याही कक्षा हा जो गुंजवण्याचा इरा आहे तो सोडवण्याच्यासाठी त्यांच्या आमदारांच्या बरोबर हा पुढाकार असेल ही खात्री मी या ठिकाणी देऊ शकते आणखीन काही गोष्टी आहेत आज आणखीन काही गोष्टी आहेत देशाचं राजकारण हे बदलते गेले दहा वर्ष एक विसिष्ट राज्य देशामध्ये होत आधी त्याच्या हातात सत्ता गेली पण दहा वर्षाची सत्ता आणि या वर्षात सत्ते फरक आहे दहा वर्ष त्यांच्या हातावरून स्वच्छ भगवत होतं आणि अपेक्षा अशी होती की समाजाच्या सगळ्या धर्माच्या जातीच्या भाषेच्या लोकांना त्यांनी एक एकमताची धोरणात्मक निर्णय घ्यायची आवश्यकता होती पण त्यांची निर्णय घेण्याची पद्धत होती की समाजातल्या काही घटकांच्याबद्दल मनामध्ये आकर्ष असावा अशा प्रकारची होती वर्गात त्यांची काही भाषणं झाली ती भाषणं देशाच्या एकजुकीनं तला देणारी होती राज्याचा देशाचा प्रमुख जो असतो तो हिंदुस्थानचा प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांच्या हिताची दखल करणं पण प्रधानमंत्र्यांशी काही ठिकाणची वाचणार त्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्यांनी धर्माचा सा उल्लेख केला नाही पण उल्लेख न करता लोकांना समजेल अशा प्रकारचा निकाल त्यांनी घेतला आणि सा त्यांनी वाचनामध्ये सांगितलं की ज्या समाजात अधिक मुलांना जन्म दिला जातो त्या लोकांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या भगिनीच्या गळाचं मंगळसूत्र काढून घेतलं नाही असं म्हणण्याचं काही कारण नव्हतं म्हणजे भगिनीचं मातेचं मंगळसूत्र याला हात लावण्याची प्रवृत्ती या देशात स्वतःची नाही आहे त्याने आणखीन काही भाषण केली शेतकऱ्यांच्या वेळावेळे त्यांनी सांगितलं की तुम्ही जर मसाला चुकला तर तुमच्याकडे दोन वसी असतील त्याची एक माहिती घेऊन जाते मला महाराष्ट्राच्या विधानसभेत देशाच्या लोकसभेत राज्यसभेत विधान परिषद जाऊन मध्ये जाऊन यंदाच्या त्या अवर्षी सफळ राहील या देशात छप्पन वर्ष सदस्य सालापासून आजपर्यंत एकही दिवसाची खाला न घेता निवडून आलेला दुसरा कोणी नाही आहे आणि त्यामुळे या छप्पन वर्षाचे अनेक अनेक प्रधानमंत्री पाहिजे

होतं आणि त्याची विचारधारा होती त्या चळवळीमध्ये बाबू आमच्या सगळ्यांस खुले होते लोक तुलनामध्ये गेले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज मी आमदार होतो ते माझ्या घरात कोणी आमदार होतं पण बावतीनं फायदे आमदारची वादे दिली बाबूला त्या काळामध्ये आणि म्हणून ती एक विचारधारा होती समाजाची विचारधारा होती एस जोशी नानासाहेब गोले अनेकांचा विचार या तालुक्यामध्ये विशेषतः या गावामध्ये स्वीकारणारा फार मोठा वर्ग होता त्या रस्त्याने जायचं शिकवण विचाराची या तालुक्यामध्ये या गावामध्ये आहे आणि त्यामुळे साजिकच समाजाच्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन फोर जायचं ही विचारधारा आपल्या सगळ्यांच्या अंतकरणामध्ये असते नेमकं त्या ह्याच्या वेगळं काम आजचे राज्यकर्ते करतात दहा वर्ष सत्ता होती पण आज चित्र बदल आज लोकांनी सत्ता त्यांच्या हातात दिली पण त्यांना बहुमत मिळालं नाही चंद्राबाबू नायडू आंध्राचे आणि बिहारचे नितीश कुमार यांची मदत नसती तर त्यांचं सरकारच झालं नसतं या दोघांच्या मदतीनं आज त्या ठिकाणी सरकार झालं याचा अर्थ एक सरकार समजायचा की सत्ता किती महत्त्वाची असते जबरदस्त असली आणि ती सत्ता जर डोक्यामध्ये गेली आणि पाय जुनी जर राहिली नाही तर या देशाचा सामान्य माणूस योग्य दिवशी योग्य निकाल घेतो आणि तो निकाल यावेळी लोकांनी घेतला जे की चालत होतं की गॅलन्सी आता ती गॅलन्सी चालत नाही आणखी अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याला लोकांनी निकाल घेतला की दहा वर्ष आम्ही बघितलं पण तुमची गॅजांची जर सगळ्यांच्या हिताची नसेल तर ही गॅजांची काही मान्य होणार नाही आणि तो निकाल लोकांनी घेतला आणि स्वच्छ भवन दिलं नाही ही स्थिती आज देशामध्ये आली आहे आणि त्यामुळं आमचा प्रयत्न आहे की देशाचे राज्याचे विरोधी पक्षाचे लोक एकत्र करणं विरोधासाठी विरोध नाही राज्याच्या जनतेच्या हिताची जखम करणं जर राज्यकर्त्यांच्याकडनं होत नसेल तर गफ बसायचं नाही लोकशाहीच्या चकृशी बसून आपली मतं मांडण्याची आणि हे करण्याच्यासाठी जबरदस्त विरोधी पक्ष आज हवा आहे आणि तो उभा करण्याच्या संबंधीची कामगिरी आणि सगळे नेमकू हा विश्वास या ठिकाणी मी देतो गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये मी असेल सोनिया गांधी असतील राहुल गांधी असतील किंवा महाराष्ट्राचे काँग्रेस असेल उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की एका विचारणार जायचं लोकांच्या सुखदुःखाच्या संबंधी जाणून राहायचं आणि त्यांचं दुखरं कसं कमी करता येईल त्यासाठी लोकांनी आपल्या संधी दिली त्या संधीचा पुणे उपयोग करायचा आणि या पद्धतीने आमची पावलं ही चालणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची साथ नेहमीच असते याही वेळेस राहील आणि तुमच्या समोरचे जे काही प्रश्न नाही त्या प्रश्नाची सवलभ करण्याच्यासाठी आमचे आमदार आणि बाकीचे सगळे सहकारी यांना बरोबर घेऊन आमच्याकडून पावण्यासाठी जातील आणि निर्णय घेऊन तुम्हाला एक प्रकारचा आधार दिला जाईल हेच या ठिकाणी मी सांगतो आणि म्हणजे सकाळी अतिशय थोड्या सूचनेमध्ये तुम्ही या ठिकाणी एकत्रित आहात आम्हाला लोकांची भूमिका ऐकून घेतली तुमची मतं आम्हाला सांगितली आधीच्या वक्त्यांनी प्रश्न सांगितले त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द सांगतो चिंचेच्या नावाखाली काही गोष्टी मदतीच्या सरकारने थांबवल्या तुम्ही एक दोन दर्ज थांबा सगळं आम्ही सहन करू one of the